हॅलो, नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांना स्वागत आहे माझ्या आणखी एका न्यू ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आणि किरण चाललो आहे बेळगावला. बेळगावला म्हणजे शापूरला. मला थोडाफार भाजीपाला घ्यायचा होता. तर आधी चहा म्हणजे पिऊया म्हटलं. संध्याकाळचा वेळ झाला होता, 4-5 वाजले होते. तर इथे वृंदावन चहा म्हणून आहे, म्हणजे गुळाचा चहा छान मिळतो इथे नागपूर सर्कलच्या कॉर्नरला. तर हे नागपूर सर्कल म्हणतो आम्ही या सर्कलला. तर इथे चहा पिला, वडापाव खाल्ला. नंतर बाजूला केकचं दुकान होतं, तिथून आम्ही पेस्ट्रीसुद्धा खाल्ली. म्हणजे दोघींना खायची इच्छा झाली बघून अशी, तर आम्ही खाल्ली पेस्ट्री. आणि मुलांना मम्मीकडे सोडून आलो होतो, तिच्या पण मुलांना आणि माझ्या आवीला, म्हणजे आम्ही तिघांना आईकडे सोडून आलो होतो. तर मुलं आणली की मग शॉपिंग वगैरे करता येत नाही, मग ते त्यांना घ्यायला लागतं, ती खाली उतरायला वगैरे बघतात लहान असेल तर. त्यामुळे मग मुलांना घेऊन शॉपिंग होत नसते, म्हणून मग आईकडे ठेवून आलो आम्ही त्यांना. आणि इथे मग भाजीपाला घ्यायला सुरुवात केलो. ते स्वीटकॉर्न वगैरे सगळं घेतलं मी, म्हणजे मिळतात ठाण्यामध्ये पण वस्तू ह्या, पण कसं असतं म्हणजे फरक असतो वस्तूमध्ये पण, छोट्या मोठ्या वगैरे. तर इथे लसूण, ही गावठी लसूण आहे, ही ठाण्यामध्ये क्वचितच मिळते माझ्या मते तरी. आणि लसूण खूप महाग झाले, तरी मी थोडीच घेतली, कारण आणि 2-3 महिन्यांनी यायचंच आहे एप्रिलमध्ये गावी, त्यामुळे मग थोडी घेतली. आणि ते वाटाण्याच्या शेंगा वगैरे घेतल्या मी. तर खास कर आता सीझन आहे वाटाण्याच्या शेंगांचा. छोट्या ज्या वाटाण्याच्या शेंगा असतात त्या ठाण्याला मिळत नाहीत, कधीच मिळत नाहीत, मी बघितल्याच नाहीत. त्या मोठ्या असतात त्या मिळतात, पण ह्या ज्या छोट्या आहेत ह्या बेळगावलाच म्हणजे बेळगाव साईडलाच मिळतात. तर तिथून मी 1 किलो घेतल्या, तर खूप महाग होत्या, कारण आता सीझन चालू आहे त्यामुळे महाग होत्या. आणि ते लिंबू बघू शकता, मस्त असं डिझाईनमध्ये मांडून ठेवले होते, किती छान असं फुलांसारखी डिझाईन वाटत होती. तर ते बघून <laughs> म्हणजे ते डिझाईनसारखी बघूनच मला घ्यायची इच्छा झाली. तर कमी होते, म्हणजे लिंबूचं एवढे का महाग नाही आहेत, तर आहे तीच रेट आहे लिंबूची. तर घेतले. आणि नंतर मग किरण तिच्या मुलांना ड्रेस वगैरे बघत होती एका शॉपमध्ये. नंतर मग तिच्यासाठी तिने खरेदी केली, कपडे वगैरे घेतले तिने पण. तर घेतलं काही, बरंच काही सामान घेतलं मी, भाज्या वगैरे घेतल्या सगळ्या. आणि ते मग निघालो आम्ही घरी जायला. आणि जाताना मग चिरमुरे बुंदे वगैरे घ्यायचे होते. तर हे दुकान आहे काकांचं, ते <laughs> नेहमी म्हणतात मुलीनं तुमचंच दुकान आहे, काय पण घ्या असं म्हणतात, आणि खायला काय पण देत असतात. तर मी नेहमी इथूनच हे कुरमुरे बुंदे पापडी वगैरे सगळं घेऊन जात असते. म्हणजे बुंदे आहेत ते आपलं ठाण्याला मिळत नाहीत, बेळगावलाच मिळतात, कुरमुरे सगळीकडे मिळतात. तर जाताना रोडच्या साईडला अशा मोठमोठ्या गाड्या उभ्या होत्या हे स्टडी टेबल घेऊन. तर बघून थांबले मी, कारण मुलांना माझ्या पाहिजे होते. ऑनलाईन घेतले होते ते खराब झाले लवकर, आणि हे खूप रिजनेबल प्राईजमध्ये होते, 300ला एक असे होते. तर मी 2 घेतले. विहानला व्हिडिओ कॉल वगैरे करून दाखवलं, कारण मुलांचं नंतर कसं असतं, हे का नाही घेतलं, ते पाहिजे होते असं तसं म्हणतात, म्हणून म्हटलं व्हिडिओ कॉल करून त्याला ॲव्हेंजर्सचे पाहिजे होते आणि आवीला स्पायडरमॅनचं असं घेतले 2. तर दुसऱ्या दिवशीचा व्लॉग मी कंटिन्यू केला आहे. तर इथे आहेत आपले संभाजी महाराज आणि आपली आमच्या गल्ली लक्ष्मी गल्ली आहे ही. तर मुलं इथे खेळत आहेत, कारण आतमध्ये मम्मी आणि किरण चकल्या बनवत होत्या. मी म्हणजे जाणार होती, तर मम्मी मी नेहमी जाताना काय ना काय बनवून देत असते, त्यामुळे मग ती चकल्या करत होती. तर मुलं करायला देत नव्हती, म्हणून मग ह्या दोघांना घेऊन मी बाहेर म्हणजे कट्ट्यावर बसली होती अशी.
तर इथे ह्या दोघी चकल्या करतायत आणि ह्या मुलांचं काय वेगळंच चाललं आहे, खातायत आणि पाणी पितायत तिखट लागलं की. तर मम्मी माझी खूप छान अशी फराळ वगैरे बनवते, सणवार वगैरे खूप छान करते मम्मी माझी. तर चकल्या पण छान बनवते ती. तर ती चकल्या बनवून देत होती, नेहमी काय ना काय बनवून देत असते मी नको म्हटलं तरी. तर इथे माझा टायमिंग झाला होता जायचा, 9:30ची बस होती, मी घरातनं 8:30ला निघाली होती. तर सगळ्यांना मी इथे बाय करून चालली आहे आणि इथे येऊन पोहोचलो आम्ही CBTला. माझे भाऊजी आणि माझी बहीण सोडायला आली होती मला. तर बस यायला खूप टाईम होता, तर आम्ही गप्पा गोष्टी करत बसलो होतो. आणि हे बघू शकता CBT stand खूप मोठं बनवलेत आता, आधीसारखं नाही आहे. तर इथे माझी बस लागली होती, आम्ही सामान वगैरे पॅक केलं आणि जायला निघालो. म्हणजे डिक्कीमध्ये सामान वगैरे ठेवलं आम्ही. म्हणजे माझ्या भाऊजी बाय करते आहे, म्हणजे पाय उचलत नाही जाताना, खूप असं <laughs> म्हणजे रडायला येतं मला तर, कारण 6 महिन्यांना वर्षात नाही येत असते, कारण बरेच असे फंक्शन वगैरे असतात ते अटेंड करता येत नाहीत मला, म्हणजे सारखं येणं होत नाही लांब असल्यामुळे. तर माझ्या बहिणी वगैरे खूप अटॅच आहेत, माझी छोटी बहीण माझ्यासोबत खूप अटॅच आहे. तर आमचं दोघींचं खूप असं घट्ट रिलेशन आहे म्हणतात ना, तशा टाईपचं आहे. म्हणजे सगळ्याच बहिणींचं आहे, पण छोटी बहीण कसं गावातच राहते, म्हणजे गावातच दिलेलं आहे तिला, त्यामुळे ती माझ्या म्हणजे मी कधी पण गेली ना तर ती जास्त माझ्याकडे येते, मी तिथे हलग्यात असली की. तर ही आहे आमची स्लीपर बस, KSRTC म्हणून बस आहे गव्हर्नमेंटची. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30ला बस थांबली होती, कारण खूप उशीर झाला होता. 9 म्हणजे 9 वाजता बस पोहोचली आमच्या ठाण्याला. तर इथे नाश्ता वगैरे करायला बाथरूमला वगैरे थांबली होती. तर इथेच आम्ही वडापाव वगैरे खाल्ला आणि ही चिक्की घेतली मी, आपली तिळाची चिक्की असते ना, ती खूप छान लागते, मला खूप आवडते. म्हणजे मी शाळेत असल्यापासून खाते ती, शाळेत आधी विकायला ठेवायचे ना दुकान वगैरे, तेव्हापासून खाते. तर मी आत्ता पण घेतली, मला खूप आवडते. तर इथे बस थांबली होती, मस्त फ्रेश झालो आणि वडापाव घेऊन आम्ही बसमध्येच वडापाव खाल्लो. आणि आवीला माझ्या खूप आवडतो वडापाव, नेहमी तो त्याच्या पप्पांना पण घरी सांगतो वडापाव घेऊन या म्हणून. ते तेव्हाच वडापाव करायला घेतला होता, म्हणजे गरम गरम वडापाव होता, तर मस्त टेस्टी पण होता. म्हणजे महाग होता, 30 रुपयाला एक होता वडापाव. ठाण्या मुंबईमध्ये थोडासं कमी प्राईजमध्ये आहे. हॉटेल सगळ्या ठिकाणी महागच असतं कुठली पण वस्तू. ते छान वडापाव घेतला आणि बसमध्ये येऊन आम्ही खाल्लो.
खूप फेमस आहे ना, म्हणून मला आवडतो.
म्हणून तुला आवडतो?
हां.
काय पण खा पटकन, बस चालू होते. तो लोकल ट्रेन दिसली की समजायचं मुंबईला आलो आपण. तर मी ती वाशीला येऊन पोचली होती आणि हे आहे आमचं ठाणा मार्केट. तर सकाळची किती गर्दी असते ठाणा मार्केटला, कारण भाजी वगैरे सकाळची खूप स्वस्त मिळते, त्यामुळे भरपूर लोक अशी भाजी वगैरे घ्यायला येतात आणि जे विकायला असतात ते पण घेऊन जातात जास्त प्रमाणात भाजी इथे.
त्यामुळे खूप गर्दी होती ठाणे मार्केटमध्ये, म्हणजे दिसत होती. आणि सकाळचं भाजी फ्रेश पण मिळते, त्यामुळे पण लोकं भरपूर येतात. तर आम्हाला खूपच उशीर झाला होता पोचायला ठाण्याला, कारण तिकडून बस 9:30ला सुटली होती आणि रोडची कामं वगैरे चालू आहेत, त्यामुळे मग ट्रॅफिक जाम होती. तर इथे येऊन पोचलो आम्ही वंदना डेपोला आणि मी रिक्षा पकडली आणि घरी आली, कारण मिस्टर बाहेर गेले, त्यामुळे ते येऊ नाही शकले न्यायला आम्हाला, नाहीतर ते दरवेळेस कसं आम्हाला घेऊन जायला येत असतात. तर इथे येऊन पोचलो होतो आम्ही घरी, मस्त फ्रेश वगैरे झालो, आधी आंघोळ्या वगैरे झाल्या आमच्या. नंतर मग कपडे धुवायचे होते, तर टाकले मशीनमध्ये, कारण मी गावी कपडे जास्त धुवायला टाकलेच नव्हते, इथेच घेऊन आले सगळे. तर इथे भाग्योदय कॅलेंडर वगैरे मी लावून घेतलं, ते गावावरून आणलं होतं, बेळगावचं कॅलेंडर आहे, नवीन वर्ष चालू झालं आहे. आणि ही पिशवी आहे, ही म्हणजे घरी शिवलेली आहे, आमची वहिनी आहे तिथे, त्यांनी शिवलेत. तर वरतून ब्लाऊज पीसचा कापड लावून आतमध्ये प्लास्टिक पिशवी घालून मस्त असं मजबूत पिशवी शिवली जाते ती. तर माझी मम्मी खूप पिशव्या शिवून घेते आणि मी किंवा घेऊन पण येते इकडे. तर छान होतात त्या, म्हणजे मजबूत असतात विकत घेण्यापेक्षा घरी शिवलेल्या पिशव्या अशा. तर इथे मी सगळं काढत होती सामान जे काही आणलं आहे ते, मम्मीनं बरंच काही सामान दिलं आहे मला, तर सगळं काढत होती मी भाजीपाला वगैरे, कारण ते गरमीनं खराब झाल्या असत्या बॅगेत रात्रभर राहून. त्यामुळे मग आधी सगळं ओपन करून ठेवलं, नंतर मग व्यवस्थित नीट करून मग फ्रीजमध्ये ठेवून दिली. ते सगळं आवरावरीचं कामं चालले, म्हणजे भाजीपाला वगैरे काढून फ्रीजमध्ये ठेवणं वगैरे खूप टाईम लागला मला. आणि झोप पण आली होती रात्री, बस म्हणजे कसं असतं पूर्ण झोप होत नसते बसमध्ये, बस हालत असते त्यामुळे. तर दुपारी मी निवांत झोपून पण घेतलं त्याच्यानंतर. आणि विहान इथे बनाना चिप्स खातो, त्याला आवडतात बनाना चिप्स, मी आणले होते, तर तो खुश होता. त्याला म्हणजे स्टडी टेबल पण भेटला होता, तो तेच बघत होता स्टडी टेबल कसे आहेत वगैरे गोणीमधले काढून, तर त्याला आवडले. आणि हा आजचा व्लॉग इथेच एंड होतोय. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तर चॅनलची तर ग्रोथ जास्त होत नाही आहे, काय माहिती, म्हणजे थांबलेच ग्रोथ म्हटलं तरी चालेल. व्ह्यूज पण एवढे म्हणजे चांगले येत नाही आहेत, तरी पण मी माझा बेस्ट देण्याचा प्रयत्न करेन.